गळीत हंगाम योग्य व नियोजनबद्ध: संग्राम देशमुख. ग्रीन पॉवर शुगर्स लिमिटेड गोपूजचे रोलर पूजन संग्राम देशमुख यांच्या हस्ते संपन्न. ग्रीन पॉवर शुगर्स लिमिटेड गोपूज या साखर कारखान्याच्या वर्ष 2025-26 गळीत हंगामाचे मिल रोलर पूजन व प्रतिष्ठापन कार्यक्रम कारखान्याचे मुख्य प्रवर्तक, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम भाऊ देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी बोलताना संग्राम देशमुख म्हणाले, गळीत वर्ष 2025-26 या गाळप हंगामातील मिल रोलर पूजन प्रतिष्ठापना कार्यक्रम आज करण्यात येत आहे. फिटिंग, जोडणी व इतर सर्व कामे सुरू आहेत. ट्रक, ट्रॅक्टर, बैलगाडी, ऊस तोडणी मशीन इत्यादीचे वाहतूक करार सुरू असून कारखाना कार्यक्षेत्रातील व गेटकेन क्षेत्रातील सर्व ऊस उत्पादक सभासद, बिगर सभासदांनी कारखान्याकडे आपला ऊस नोंद करून ऊस आपल्या कारखान्याकडे पाठवून योग्य सहकार्य करावे. गळीत हंगाम योग्य व नियोजनबद्ध करण्यासाठी कारखाना प्रशासन सज्ज झाले आहे. आपले सर्वांचे सहकार्य व चांगले योगदान लाभल्यामुळे आज कारखाना प्रगतीपथावर असल्याचे संग्राम देशमुख यांनी सांगितले. यावेळी कारखान्याच्या चेअरमन अपर्णाताई देशमुख, जयदीप देशमुख, विश्वतेज देशमुख, जयराज देशमुख, चंद्रकांत मोरे, अमर यादव, सागर यादव, लालासाहेब यादव, मयूर कदम, प्रकाश नलवडे, general manager Zunjar Asbe, general manager Ken Manohar Misal, general manager finance HV. Patil, प्रशासकीय अधिकारी जगदीश यादव, OSD Vijay Jagtap, chief engineer Mahadev Garale, chief chemist Vitthal Thombare, distillery manager Ashok Kadam, civil engineer Sunil Pawar, labour officer Vinod Yadav तसेच कारखान्याचे इतर अधिकारी, कर्मचारी, सभासद आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.